हाय मित्रांनो, मी आलोय वाटावर. साडेपाच वाजल्यात. पाऊस आज थोडाफार बंद झालाय, आभाळ येते. सेल्फी स्टिक काय आणलं नाही, हाताने सुरू केलंय, हातानेच मोबाईल धरलाय. रोप लागले काळं व्हायला थोडं थोडं आहे, थोडा थोडा रिझल्ट लागलाय बसायला. तुम्हाला दिसतंय का थोडं थोडं? कुठं कुठं आहेत पिवळं शेंड, पण काय आता होईना, हळूहळू ठीक वाटतंय असं लागलंय वाटायला मला बी. आणि रातकिडा आताच वरडायला लागलाय, कारण की सकाळ धरणं सूर्यदर्शनच नाही. पोकळ वाहती लय दशा झाली मित्रांनो मगा धरणं, काय सांगावं तुम्हाला सकाळपासनं. असं विषय. वहिनीचं ना त्याचं काहीतरी चाललंय संभाषण तिकडं. म्हणलं काढा व्हिडिओ, परत काढणं होते नाही होते, परत पाऊस चालू झाल्यावर राडा होईन. गुरं बी लवकरच येते वाटतंय. आज सकाळ धरणं आबाला आणि त्यांना काय बसाय भेटलं नाही काय नाही वर. पावसामुळे कुठं बसतान काय असा विषय झालाय. आणि येतो म्हणल्यात लवकरच, फोन केलता मी आता, निघालोय म्हणलं, लय गार लागतंय म्हणलं, म्हणलं या या पटकुनी, काहीच अडचण नाही, असा विषय आहे. आणि बाकीचं काय नाही मग लय कुठं महाग असते तर माझ्या मित्रांनो काय सांगावं. आज तुरीला पाळ्या काय काय करायचं होतं, पण काय पाऊस सकाळ धरणं उघडला नाही. हो, इथनं पाणी वाहतंय वाटवणं. इथं कोरडी जागा असते, पण आताच पाऊस बंद झाल्यामुळं कशी राहील सांगा बरं. कोरडी पाऊसच बंद नाही सकाळ धरणं. आणि हे आमच्या बाहेरचा उडीत काढून पडलाय. बाहेरचा उडीत करायचा होता, पण काय पावसाने रात्रीपासून चालू केले अकरा वाजल्यापासून. तुम्हाला सकाळी सांगितलं सकाळच्या भागात. आणि कालचा पण विषय जास्त जरा कठीण झालेला आहे मला. कालचा दुपारनंतरचा दिवस बेकार गेला आहे, काय सांगा तुम्हाला. आणि झाडं फुटतात का नाही काय माहिती, हाय तर अजून तर कुठं काय नव्हते फुटलेले, दिसत नाही एखाद्या झाडाला बरं का, पण फुटन वाटतंय हळूहळू चाललंय, हळूहळू हळूहळू झाडांची ग्रोथ व्हायला लागली. तिकडं जरा पेरूला फुटले आणि वाटती मला, बघू आता काय होतंय काय नाही. फुटले आणि वाटती म्हणजे तशी लाल नव्हती दिसती थोडी थोडी, पण बाकीचं काय चिक्कूला तर वाटा नाही, चिक्कूला बी नाही दिसत अजून. ह्या दोन झाडावरच असे टिकली, ही एक पेरूचं आणि ही एक, बाकीच्यांना तर काय दिसा नाही. तर आबाळ बी भरपूर लागले निघाय मागणं, अजून काय गेम होती काय माहीत नाही. तो का दिसलं का? हो का, अशी पोकळ निघती मागणं, त्यामुळे राडा होते, दुसरं काय नाही. आणि आज सगळं काम तहकूप आहे, आणि आमच्या वहिनी बाय तो तिकडे दिसत का रानात पांढरा शर्ट, तिकडे गेल्यात गायांना गावात आणायला, लांब गेले. तर इकडं पाणी साचलंय सगळं वर वाटेपर्यंत. मित्रांनो, तुम्हाला दावा म्हणलं आता सीन. एक एक हात आधीच दुखतोय, हात ताट काढते धरायला. सेल्फी स्टिक बी आणलं नाही, म्हणलं जाऊन द्या चला हातानेच काढू, कुठं बसता आणि तर काय करीत. दगड कशी ओली झालीत बघ, चमकते दगड आरसा चमकल्यामुळे. पावसाचं पावसाचा विषय ना सारखं त्यामुळं राडा होतोय. आमचा आज अनुभव आहे गोराकडं आणि आबा आज काय अनुभव ड्युटी काल अण्णा होतं, परवा दिवशी मागल्या दोन तीन दिवसात छगवा होता, त्यांच्या ड्युटी असतात गुरांकडं. मी कधीतरी जातो, नाही तर आमच्या आबाकडेच असते ड्युटी. म्हणजे आबाला कुठं जायचं हे असलं तर मग मी जातो, तसं काय विषय नाही जायचं, मी जातो, काय नाही अडचण. शेतकऱ्याला कुठल्या संकटात सामोरं जावं लागते, काय करता. दारापुढं तर लय राडा झालाय, तुम्हाला धावतो चला घरापुढं. घरापुढं आणि दारापुढं काय एकच घ्या समजून, जाऊ दे. आव रुटीन चालू ठेवायला सुद्धा दम लागतो याव. डेली डेलीला किंमत आहे काय, रोज कंटिन्यू. हो का, हे असं झालाय प्रकार, प्रकार झालाय असा प्रकार. हो का? सगळं पाणी चिकन राडा रपाटा चालेल नुसतं. हो का? दिसलं का? ये हमारे घर के तरफ जाता है रस्ता. आणि इकडं सगळं झालंय पाणीच पाणी, काय करावं आता मग. आणि असा विषय आहे मित्रा हो, तुम्हाला दावण्याचा प्रयत्न आहे. आणि ही बघा कशी झाली चिंच, चिंच कशी अशी अशी झाली झाड असं वाकलंय खाली, पाण्याचं त्याच्यावर थेंब साचल्यामुळे फट वाकून गेले. आता जाऊन हल्ले तरी पता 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 पाणी पडेल चिचवून खाली. तुम्ही अनुभवलंच असेल, काय सांगायसारखा विषय नाही, पण मी सांगतोय काय आता करता, सांगावं लागतंय तुम्हाला काहीतरी. आहो सांगावं लागतंय म्हणल्यावर काय. आमचा बच्चन एक घरी आहे, डॉन झालेला, म्हणजे तुम्हाला गाईला दावलेला, ते डॉन काय बाहेरच बांधलाय, म्हणलं आतले राडा करीन गुरुस्तोर, त्यामुळे त्या डॉनला काय आत बांधलं नाही.
तर ही टीम आल्यावर लय राडा करीन म्हणून म्हणलं मारीन त्याला, म्हणून बाहेरच ठेवलाय. बाकीचा काय विषय नाही मित्रांनो. असं चाललंय जिंदगी सरकत सरकत, सर्कस सरकत सर्कस सरकत सर्कस सर्कस नाही सरकत सरकत. आणि आमच्या पेरूला अचानकच फुल लागलेलं आहे तो का तिथं. हे कॅमेरामुळे मला बॉटचं बोटा होतंय जरा. तो का तिथं दिसलं का? लागलंय, एक फुल लागलंय, मस्त दिसतंय. बाकीचं काय दिसतं ना, तेवढंच एक दिसलंय. आणि काय बा पेरू बी आहे तर काय झाडाचं मला तर कळणाच आहे. कुठं पेरू बी आहे तर कुठं बारक्याला एवढ्याला आहे तर काय एवढ्याला आहे तर आता काय फुलं बी आहेत. नेमकं झाड कुठल्या दृष्टिकोनातनं भर लागतोय आणि काय होतंय हेच कळणार नाही नेमकं. पण जाऊन दे आता, काय असेल ते असेल, विषय काय नाही एवढा तापाय जोगा. माझा हात जातोय ताटकळून, इकडून तिकडून तिकडून इकडं करावं लागतंय. उडीत केलेला मित्रांनो घातलाय वाळायला. काय सांगावं तुम्हाला, त्या उडदान ते दाना दाना उठवली. आणि हो इथल्या पेरूला, हो हे आपल्या नवीन झाडाला बी एक पेरू लागलाय. हो का? एक तर दिसलाय, मग अजून असलं तर काय सांगता येत नाही. एक आहे, एक एक लाभलाय, एक बारकं झाड आहे. परत हे सीताफळीच्या झाडाने त्याला वरनं असं करून टाकले, मग त्याने वरच येऊ नये असं करून टाकले. ती फटा तोडावं लागेल सीताफळीचा इकडला, म्हणजे हाज्यावरचं वजं कमी होईल. इकडे काय फाटा इकडं रोडकडे काय जाय ना का थोडं गेलं तरी, पण त्याच्या अंगावचा बोजा निघाले आणि होईल ना, असा विषय मित्रांनो, बाकीचं काय नाही. आणि आमची जांभळ बघा, जांभळाला सगळं साळून काढलंय आणि वरच एक ठेवलाय त्याला दांडकं. दोन दांडकी ठेवल्या, तीन होती त्यातली एक कापलं आणि दोन ठेवली, म्हणलं लई नको. तीन रोपटे उगावले त्यातली एक रोपट एक रोपटं कापलंय आणि एक ठुलंय. आणि सगळा राडा राडा झालाय, काय सांगावं तुम्हाला. दाव का पाऊल टाकाय सुद्धा नीट नाही हो दिसला. आणि चप्पल हो कशी तुटली, वरनं तुटून निघाली हो. काय सांगावं तुम्हाला अवस्था, चप्पलन काय चिकुलन, अवघड झाला विषय अहो. आणि आता मी आलोय पॉइंटवर. सकाळी इथंच काढला होता व्हिडिओ आणि टाकला होता. म्हणलं चला घराकडेच प्रस्थान करावं आता. ज्याने इधर बांधली तो का तिथं, बाकीचं काय विषय नाही मित्रांनो. हेच सकाळ धरणं कामात होतो जरा थोडं. आणि आता तुम्हाला लावलं काय विषय, तिकडं अनुभवाचं त्यांचं चाललंय इकडे तिकडं थोडं. आणि काय नाही, कोंबड्यांनी राहिलेला सुगर सुग्रास खायचं काम चाललंय गावानीतलं. थोडं थोडं शिल्लक राहतंय. बुकटा मग खाला सुग्रासात बुकटी राहते का थोडी थोडी, ती खाते ते कोंबड्या. कोंबड्या काय सोडी नाही तर नुसतं येऊन द्या म्हणते ते, काय बी असू दे मग. आयो, ताटकून गेलोय आता. दहा मिनिटाचा होता आला व्हिडिओ आणि मी अशा प्रकारे व्हिडिओ करतो एंड. आणि आपण भेटू सकाळच्या भागात नवीन काहीतरी विशेष घेऊन. काय असलं तर नवीन, नाही उद्या पाऊस असला तर हीच लावण्याचा प्रयत्न असेल. बाकीचं काय नाही मित्रांनो, मी अशा प्रकारे व्हिडिओ एंड करण्याचा प्रयत्न करतो आणि भेटू उद्या सकाळ सकाळ मस्तपैकी. चला, बाय बाय, रामकृष्ण हरी.